नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुलं भरपूर अभ्यास करतात, काही मुलांना शिक्षणाची भरपूर आवड असते, भरपूर अभ्यास करतात, पण त्यांच्या लक्षात राहत नाही. आणि जी मुलं अभ्यास करत नाहीत त्यांनासुद्धा खूप चांगला रिझल्ट येणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला परीक्षेच्या काळामध्ये म्हणजे ज्यावेळेस तुमची परीक्षा चालू होईल त्यावेळेस तुम्हाला काही उपाय आणि तोडगे करायचे आहेत. अगदी सोपे आणि साधे आहेत, तर ते तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या मुलांचा खूप चांगला रिझल्ट येईल, नक्की 100% ते पास होतील, चांगल्या मार्काने सुद्धा ते पास होतील. तर काय करायचं आहे, परीक्षा हॉलमध्ये गेल्यावर प्रश्नाची उत्तर आठवत नसेल तर जवळ कापूर आणि तुरटी एका गुलाबी कपड्यामध्ये किंवा गुलाबी पेपरमध्ये बांधून आपल्या खिशामध्ये ठेवायची आहे. त्याच्यानंतर दुसरा जो उपाय आहे तो परीक्षेच्या अगोदर आपल्याला घरामध्ये अगरबत्ती लावायची आहे मंदिराच्या, आपल्या घराच्या देवघरासमोर बसून घरामध्ये. आणि त्यानंतर 1 ते 9 रामरक्षा ओव्या म्हणून मंदिरात जाऊन वाचाव्यात. नंतर पेपर असलेला विषय लिहिलेल्या कागदावर रक्षा गोळा करून ती पुडी जवळ ठेवावी. म्हणजे मंदिरामध्ये जाणं शक्य होत नाही तर आपल्या घरामध्ये बसून तुम्ही हा उपाय करू शकता. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही पेपरला घरातून बाहेर पडणार असाल त्यावेळेस जर सोमवार असेल तर सोमवारी घरातून बाहेर पडताना जाण्यापूर्वी आरशात चेहरा बघून शिवलिंगावर एक बेलपत्र वाहून तुम्हाला घराच्या बाहेर पाय टाकायचा आहे. त्यानंतर मंगळवारी हनुमानाच्या मूर्तीला गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा व स्वतः घ्यावा, हा मंगळवारी करायचा उपाय आहे. त्याच्यानंतर बुधवारी श्री गणेशाला वंदन करून मोतीचूर्ण लाडू वाहून प्रसाद घ्यावा आणि मगच घराच्या बाहेर पाय टाकावा. गुरुवारी कपाळावर केशरी गंधाचा टिळा लावून सोबत पिवळा रुमाल ठेवावा आणि मगच घराच्या बाहेर पडायचा आहे. शुक्रवारी पांढरा पोशाख घालावा व कच्चे दूध भातात घालून देवीला नैवेद्य दाखवावा आणि मगच घराच्या बाहेर जायचं आहे. शनिवारी पेपरला जाताना खिशात राई म्हणजे पिवळी जी मोहरी असती ते पिवळ्या मोहरीचे थोडेसे दाणे एका पेपरामध्ये बांधून ते स्वतः परीक्षेला जाण्यापूर्वी आपल्या खिशामध्ये ठेवायचं आहे आणि मगच परीक्षेला जायचं आहे. जर तुमच्याकडं हनुमानाचा फोटो नसेल तर एखादा स्टिकर जर आणून तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठेही वरती भिंतीला चिकटवा आणि त्याची पूजा तुम्ही करू शकता. मूर्ती जर असेल, फोटो असेल तर तुम्ही त्याची पूजा करा. जर नसेल तर तुम्ही एखादं स्टिकर किंवा एखादा छोटासा फोटो जरी आणून लावलात तरीसुद्धा चालतो. तर हे उपाय तुम्हाला परीक्षेला जाण्यापूर्वी नक्की करायचे आहेत. 100% तुम्हाला रिझल्ट मिळतो आणि हा उपाय सगळे मुलांनी करायचा आहे. या उपायामध्ये खूप छान तुम्हाला उपायाने जो आहे तो खूप छान तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. तर तुम्ही हे उपाय नक्की करा आणि परीक्षेला जा, तुम्हाला 100% यश मिळणारच आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामीचं दर्शन घेतल्याशिवाय घराबाहेर पडू नका.